प्रभाग एकोणीसमध्ये भाजपचा झंझावात. लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली राजू सोनी, सुमित झुंजारराव जोडीचा धडाका. पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात प्रभाग एकोणीसमध्ये भारतीय जनता पक्षाने आपली संपूर्ण ताकद पणाला लावली आहे. लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली या प्रभागात भाजपने घरोघरी प्रचार मोहीम तीव्र केली आहे. माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या रणनीतीने या मोहिमेला विशेष बळ मिळाले असून मतदारांकडून उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. तसेच प्रचार फेरीवेळी माजी नगरसेवक अनिल भगत, उमेदवार चंद्रकांत उर्फ राजू सोनी, सुमित झुंजारराव, बिनविरोध उमेदवार दर्शना भोईर, रुचिता लोंढे आदीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. ठाकूर कुटुंबाची प्रतिष्ठा पणाला. पनवेलच्या विकास कामांचा कणा मानले जाणारे लोकनेते रामशेठ ठाकूर आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग एकोणीसचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत उर्फ राजू सोनी आणि सुमित झुंजारराव यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. माजी सभागृह नेते परेश ठाकूर स्वतः या प्रभागातील नियोजनावर बारीक लक्ष ठेवून असून त्यांनी कार्यकर्त्यांच्या फौजेसह मतदारांच्या गाठी भेटी घेण्यास सुरुवात केली आहे. विकासाच्या मुद्द्यावर घरोघरी संवाद. प्रभाग एकोणीस मधील गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये जाऊन राजू सोनी यांनी राजू सोनी आणि सुमित झुंजारराव यांनी मतदारांशी थेट संवाद साधला आहे.